लहूजी. असा मस्त आवाज खणखणीत कसा आला बरं. आता अशा पद्धतीने शांततेचं सहकार्य करा, पोलिसांशी वाद घालू नका, ते जे सूचना देतील ते त्यांचं पालन करा, कारण हे आपल्यासाठीच ते आलेले आहेत. धन्यवाद.
द्या काळी एक सूर द्या. अरे मी बंदा रुपया सवा, भरत चौकात माझी हवा. ह्या गाण्याचा ओरिजिनल गाणं गायक रणजित खंडागळे. रणजित ये रे, माझ्या फरमाईश तर तुम्ही मी अजून गाणारच आहे मी.
Hello hello.
आणि टेन्शन घेऊ नका, मी गायल्याशिवाय जात नाही काही जरी झालं तरी. आणि ह्या गाण्याचा ओरिजिनल गायक रणजित खंडागळे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मांगाचा छावा मांग मी मांग, आता माझ्या संघ पिल्लू मांगाचं, ह्या सगळ्या गाण्यांचा गायक आहे, आपलंच लेकरू आहे. आता लोकगीतं सुद्धा माझ्यासोबत त्याची येणार आहेत, तर त्याचं गाणं सादर होतंय. रणजित,
गाणं ऐकलंय का? कोणी कोणी ऐकलंय? हात वरती करा. हो हो अरे मी बंदा रुपया सवा, आवाज आला पाहिजे आवाज. अरे मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जय लहूजी घ्यावा. थोडा दादा थोडा.
हॅलो
अरे मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जय लहूजी घ्यावा.
hello hello.
बोला जय लहूजी.
जय लहुजी.
आवाज आला पाहिजे आवाज, कमीत कमी स्वारगेट पर्यंत तरी गेला पाहिजे आवाज. बोला जय लहूजी, बोला जय लहूजी. आर मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जय लहूजी घ्यावा. का मी हाय मांगाचा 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 छावा, हे मांगाचा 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 छावा.
मी हाय मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
हा
हॅलो हॅलो.
बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, जय लहूजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, हा मांगाचा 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 छावा.
मी हाय मांगाचा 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 छावा, मी हाय मागाचा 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 छावा.
हलगी डीजेच्या आवाजावर भल्या भल्याला नाचवणार,
भल्या भल्याला नाचवणार, भल्या भल्याला नाचवणार,
पिवळा भडक झेंडा कडक साऱ्या जगात मिरवणार.
जगात मिरवणार, साऱ्या जगात मिरवणार.
तुम्ही किती बी ताकद लावा आणि कुठं बी आता जावा, तुम्ही किती बी ताकद लावा आणि कुठं बी आता जावा, माझा जय लहुजी घ्यावा, माझा जय लहुजी घ्यावा. कसा माझा जय लहुजी घ्यावा. सगळ्यांनी मिळून मी हाय मांगाचा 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 छावा, हा मांगाचा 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 छावा.
मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा.
हा खास फरमाईश होती माझा भाऊ संकेत शिंदे आणि तिरुपती कसबे. एक अंतर एक मुकडा त्याचा होईल, परत हे गाणं होईल. हो सगळ्यांच्या हातवरती का असंच एक माझं गाणं आलं होतं मागच्या वर्षी. अरे मांग मी मांग मी मांगे, अरे मांग मी मांग मी मांगे, माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग, हा माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांगे, माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग. हा
माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग, माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग.
या गाण्याचा गीतकार माझा भाऊ जय. हो मांग मी मांग मी मांग, आर मांग मी मांग मी मांग,
किरण सर,
माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग, माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग. हा
माझ्या जातीचा फिटलाय पांग मी मांग.
म्हणून रक्तात कलाकारी हाणामारी दुनियादारी, नडला तर जाणार नाही माघारी, देणार तुकडा हिशाचा आणि ह्या जयच्या गाण्याला आवाज या सुराच्या बादशाहाचा.
हे काढ, असेच काढ.
आणि मग कस असा मांग मी मांग मी मांग, रणजित ठोकून छाती सांग मी मांग, रणजित ठोकून छाती सांग मी मांग. हा
सांग मी मांग, रणजित ठोकून शांती सांग मी मांग.
साजन दादा, साजन दादाला खास फरमाईश आली होती माझ्या गाण्याची. हो हो गाणं हिटच होतय तवा, महेश देडे या गाण्याचे ओरिजिनल गीतकार, पण साजन दादा खास तुमच्यासाठी. गाणं हिटच होतय तवा, रणजित साजन येतोय तवा. साजन दादा विनंती आहे तुम्हाला, गाणं हिटच होतय तवा, रणजित साजन येतोय जवा, अन माझा जय लहूजी घ्यावा. बोला एक दोन तीन. मी हाय मांगाचा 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 हक, मी हाय मांगाचा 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 छावा.
मी हाय मागाचा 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 छावा.
साजन दादा या गाण्याची फरमाईश तुम्हाला आली, गाणं माझं आहे, पण या गाण्याच्या दोन लाईनी मला तुमच्याकडून ऐकायच्यात.
अरे गाणं हिटच होतय तवा, साजन रणजित येतोय जवा, मग तवाच होती वावा. मी हाय मांगाचा मांगाचा बाय मांगाचा छावा, मी हाय मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
मी हाय मागाचा, मी हाय मागाचा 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 छावा.
त्यानंतर.
मी हाय मागाचा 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 छावा.